भुसावळ येथे दोन गावठी पिस्तॉल व दोन जिवंत काडतुसासह दोन आरोपी ताब्यात. भुसावळ येथे दोन गावठी पिस्तॉल व दोन जिवंत काडतुसासह मुकेश मोहन अटवाल वय बावीस व यश किरण बोयत वय वीस या दोघ आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसांनी माहिती दिलेली अशी की भुसावळ येथे वांजोळा रोड प्रेरणा नगर येथे दोन इसम गावठी पिस्तॉल घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या अनुषंगाने पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल वाघ व Mangesh Jadhav, police head constable Vijay Nerkar, Nilesh Chaudhari, Mahesh Chaudhari, police constable Prashant Sonar, Amar Adhale, Javed Shah, Bhushan Chaudhari, Rahul Wankhede या पथकाने त्या ठिकाणी जाऊन दोघे आरोपींना लोखंडी गावठी पिस्तॉल व दोन जिवंत काडतुसे एकूण किंमत एक्कावन्न हजार या साहित्यासह ताब्यात घेतले आहे. दोन्ही आरोपीवर बाजारपेठ पोलीस स्टेशनला भारतीय शस्त्र कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.